कोकणात एक जखीण असते, प्रत्येक माणसांना नाव घेऊन बोलवते. या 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 या.
आजी, खेळायला जाते.
नको नको जाऊ.
आणि जाते.
हो.
आणि जाते.
नको जाऊ.
बाय, काय करतेस इथे?
नाही, मी खेळते. तुम्ही कोण आहात? तुम्हाला माझं नाव कसं माहीत?
मी तुझी खूप लांबची मामी आहे.
खूप लांबची?
हो, खूप लांबची मामी आहे.
हा, तुम्ही माझ्यासोबत खेळणार?
हो, खेळणार ना, पण आपण हे नाही खेळायचं.
मग?
आपण खेळूया लपाछपी.
लपाछपी काय असतं?
तू लपणार आणि मी तुला पकडणार.
चला खेळूया.
आजी, आजी, आजी.
कुठे गेली ती का? काय बोल हे? कुठे गेली ती? कुठे गेली ती? यांना जखीन नाही झालं वाटवलं तर जखनीच. हा, इकडे आली वाट करायला आमच्या. चल चालू जा मेले, जा जा आमच्या. चल चाल पण.
हॅलो हॅलो, येतोय येतोय, आवाज येतोय. पोचतोय पोचतोय. हा, नाही नाही, कोण नाही भूत इथं.
विनय, विनय,
थांब.
विनय.
हे कोण आहे?
मग कोण आहे?
अहो तो म्हातारीचा नातू, तो माहितीये ना, बाजूची म्हातारी, तिचा नातू आहे तो.
अच्छा, होय काय?
अरे बापरे, म्हातारीचा नातू तो मुंबईवरून येणार
मग
काहीतरी
होता.
मग
हा
अरे
डॉक्टरला बोलवा,
डॉक्टरला बोलवा.
डॉक्टर काय, तो एवढाच पडला असा तर त्याला उचलूया आपण सर्वांनी आणि घेऊन जाऊ.
मग डॉक्टरला बोलवायचा.
आणि पोलीस
डॉक्टरला
चला चला चला.
केस झाली मग कोण बघणार त्याचा?
जखिण नेला, ह्या इथं पडला, जखिण नेला.
घेऊन गेला
कुठली ती जखीन कुठली?
वडावरली.
मला ओढली त्या.
चिचवरची होय काय?
हो, ती घेऊन गेली.
हो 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 हो, बरोबर बरोबर बोलताय, बरोबर आहे, तीच घेऊन गेली असावी.
हा, ती घेऊन गेली, बरोबर आहे. जिचं.
मालावरची जखीन
हम्म.
हो हो,
ही कधीपासून आली तिकडे मालावरती आणि आपल्याला माहितीच नाही.
मालावर आहे.
मालावर
मालावर आली तिकडे.
मालावर आहे का?
हा, ती घेऊन गेली.
माल आता ती ती तोडली ना चिचवरची जाय जखीन,
चला मग तिला घेऊन
हा, ती घेऊन गेली.
ती इकडे आता आली बरोबर.
जावं लागेल आता ना.
हे झालं ते ना, पण ते काय मला कळत नाही, खरोखर भूत आहेत काय? आणि ह्या कोकणात म्हणजे एवढी भूतांची पाहुणा एखादा आला की ती भूत त्याच्या पाठी का लागतात मला ते समजत नाही.
हो, पण ती एवढी भूत आली कुठं? ती खाली होती ना तिकडे, तिकडनं इकडे वरती मालावर कशाला आली ती?
होय, ते चिचवर होती, चिचवरनं ती कशी इकडे आली का समजत नाही. तुम्हाला माहितीये, ती जखीन पहिली चिंचेवरती होती.
अच्छा,
ती म्हणजे आता जवळजवळ खूप म्हणजे पन्नास साठ वर्षापूर्वीपासून ती जखीन तिथं होती.
पण मला सांगा, मुंबईतून लोक येतात तेव्हा जखनी कशी येते इथं? हा एक मोठा भाग आहे ना.
तेच तर पॉइंट आहे. पॉइंट म्हणजे त्या मुंबईकरांना
हाच तर विषय होतो की कोण येऊ द्या आणि जखीन दिसू द्या त्यांना.
हा,
आपल्याला कुठं माहित आहे जखीन हाय की नाही.
पण पण कोकणामध्ये आहे हे शंभर टक्के
खाली
मग ते आम्हाला कसं दिसत नाही मग?
आहे. पण आ- आ- मग आमच्या मुंबईच्या आली किती?
आता आमचं एवढं आयुष्य गेलं, वयाची पन्नास वर्ष झाली. आता काय माहितीये काय, हा विषय खूप गंभीर आहे. तेव्हा
विषय झालाय ना गंभीर, तो पडला ना तिकडे, त्याला जखीन दिसली.
हो, गंभीर आहे, गंभीर आहे विषय तर खूप गंभीर आहे.
हा, पण आता आता ह्या महान म्हाताऱ्या लोकांना विचारूनच घ्यावं लागेल की नेमका काय मुद्दा आहे, कुठून ही जखनी
झालंय काय विषय? हा,
त्यांनाच माहिती आहे ना सर्व काय, आपल्याला थोडी माहिती आहे की कुठं काय ते.
येतात. मी ऐकलंय म्हाताऱ्यांच्या हातावरनं भाकऱ्या उचलून न्यायच्या जखनी,
अरे बाप
का बोलताय काय?
मग चुलीतनं
बाप, हो
आम
सान्यातनं अशा भाकऱ्या ओढून न्यायच्या.
बाप हो.
आम्ही तर बघितलंच नव्हतं, तुम्ही
पण
तुम्ही बोलताय
सांगताय म्हणून.
जेव्हा ला पण जेव्हा लाईटी
बघा, माझ्या अंगाला शार येतंय.
मग घाबरलात ना तुम्ही,
आल्या ना, लाईटी
मग
मग विषय केवढा असेल.
जेव्हापासून लाईटी लागल्या न, जेव्हा लाईटी लागल्या ना, भूता गायब.
ले
आणि आता ह्या पाहुण्यांनाच कुठं भूता पकडतात.
चला मग आपण त्या म्हाताऱ्या माणसांनाच विचारूया आणि
हा त्या हा महान म्हातारी आहेत ना, त्यांना जाऊन भेटूया. चला विचारूया त्यांना काय बुवा काय चाललंय.
चला विचारून घेऊया. आणि
कोण आपण आणि म- मला कसं ओळखतं माझ्या नावाने? सांगा ना मला.